हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला बघू शकता तुम्ही मस्तपैकी मी ना अशी पावभाजी बनवणार आहे. तर चला या भाजीवरती ना आपण मस्तपैकी चीज टाकून घेतलेला आहे आणि बघू शकता तुम्ही मस्तपैकी अशी खमंग आपल्याला चटपटीत आणि बाहेरच्या ठेला टाईपमध्ये आपल्याला छानपैकी घरी बनवायची आहे. तर तुम्ही एक वेळेस बनवली ना तर नेहमी बनवता, एवढी छान होती ही. तर चला मी इथं ना बटाटे घेतलेले आहे, दोन मोठे बटाटे, इथं गोबी घेतलेले आहे, टोमॅटो घेतलेले आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, वाटाणे घेतलेले आहे. तर चला हे साहित्य मी पूर्ण दोनशे दोनशे ग्रॅम साहित्य घेतलेलं आहे आणि ही ना फॅमिलीसाठी. तर चला बघू शकता तुम्ही मस्तपैकी आपल्याला ना हे कुकरला लावून घ्यायचं. कुकरच्या तीन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या याच्या आणि यांनी ना ज्यावेळेस आपल्याला वाफ सोडून दिली ना त्यावेळेस आपल्याला याला ना मस्तपैकी ना काढून घ्यायचं. तर चला बघू शकता तुम्ही मस्तपैकी मी पूर्ण पालेभाज्या यामध्ये टाकून घेत आहे. पूर्ण भाज्या टाकून घेतल्याने यामध्ये तर बघू शकता तुम्ही भाज्या पूर्णपैकी टाकून घेतलेल्या आहे. आणि मी ना एक पाऊण ग्लास पाऊण ग्लास दोनदा पाणी टाकलेलं आहे मी. तर तुम्ही ना ग्लासानं पाणी पाऊण पाऊण ग्लास टाकू शकतात किंवा दीड ग्लास पाणी टाका तुम्ही. म्हणजे आपल्या ह्या पालेभाज्याला जास्त आपल्याला पाणी लागत नाही, कारण डाळीला जेवढं पाणी लागतं तेवढं याला लागत नाही. तर चला आपण याला ना कुकरला लावून घेतलेलं आहे, गॅसवरती ठेवून दिलं. तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आपल्याला याला. तोपर्यंत मी ना इथं आपल्याला प्युरी बनवून घ्यायची आहे. तर चला मी इथे एक टॅमॅटो, अर्धा कांदा आणि नऊ दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, अद्रक आणि दोन न वाळलेली मिरची घेतलेली आहे. तर चला ही लाल मिरची आहे, तर आपल्याला याला ना पूर्ण प्युरी बनवून घ्यायची आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते, बटर आणलेलं आहे आपण, हे हे बटरही वापरणार आहे तर कारण बटर शिवाय ना पावभाजीला टेस्ट येत नाही. हे दीड कांदा आहे, त्यातला मी अर्धा कांदा ना प्युरीसाठी टाकला आहे. तर चला इथं मी ना एक पोहे खायच्या चम्मचनी चम्मच भरून एक मिरची पावडर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे आणि इथं ना कांदा लसूण मसाला, पाव मसाला, पावभाजी मसाला आहे हा. आणि इकडे जिरे मोहरी घेतलेली आहे एका छोट्याशा वाटीमध्ये आणि दोन मी वाळलेली मिरची घेतलेली आहे फोडणीसाठी. तर चला ज्यावेळेस आपण तडका देतो ना त्यावेळेस आपल्याला ना ती दोन मिरची टाकून घ्यायची आहे. तर चला मस्तपैकी ना आपण मिक्सरला याला प्युरी बनवून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी आपली प्युरी तयार झालेली आहे. इकडे कांदाही कट करून घेतलेला आहे फोडणीला, इकडे बटर घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि इकडं सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर चला मी तुम्हाला दाखवत आहे, तर हे पूर्ण साहित्य तर आपण पहिले बघूनच घेतलेलं आहे. तर चला हे सर्वपैकी आपल्या जवळ ठेवायचं, म्हणजे आपला गॅस कमी राहू द्यायचा. तर मी ना ह्यामध्ये चार पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. तर गॅसवरती आपण कढई ठेवून दिलेली आहे कमी गॅसवरती आणि त्यामध्ये ना मी एक मोठा साईजचा बटरचा तुकडा टाकून घेतलेला आहे. जिरा मोहरी टाकून दिलेली आहे. जिरा मोहरी तडकत आहे छानपैकी. मग आपल्याला ना छानपैकी कांदा टाकून द्यायचा आहे ह्यामध्ये.
तर चला थोडीशी मोहरी ना राहिली होती तडकायची, तर मी ना छानपैकी तडकून घेतलेली आहे. आणि ना बटर असतं ना ते बटर लवकरपैकी पिघळत नाही, तर आपल्याला ना याला थोडा वेळ पिघळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर चला हे पिघळत आहे छानपैकी. आता कांदा टाकून दिलेला आहे मी. आणि कसं माझ्या हातात एका हातात मोबाईल असल्यामुळं मला एवढं काही पकडता येत नव्हतं, तरी पण मी कोशिश खूप सारी केली. तर चला मस्तपैकी याला ना ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला याला ना फ्राय करून घ्यायचं. नंतर ना हे ब्राऊन कलर होत आला की आपल्याला यामध्ये ना प्युरी टाकून घ्यायची. तर चला हे बारीक गॅस केलेला आहे, तोपर्यंत आपण बघूया कुकरनी आपल्याला हवा सोडून दिलेली आहे. तर चला बघू शकता तुम्ही, मी झाकण काढून बघितलं तर आपली भाजी अशी छानपैकी तयार झालेली होती. मग मी ना एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. याला आपल्याला ना मॅशरनी मॅश करून घ्यायची आहे. ती गरमच आहे, तर अशी गरम गरमच मॅश करून घ्यायची. तर चला मस्तपैकी मॅश होत आहे ही. तर ना याला एका टोपल्याला हात पाहिजे होता आणि मॅश मॅश करून घ्यायला पण. तर चला मी ना मोबाईल साईडला ठेवून मॅश करून घेतलं हे थोडंसं, म्हणजे जास्त मॅश नाही करायची गरज पडत आपल्याला, कारण हे खूप छान शिजलेलं असतं. तर चला मस्तपैकी हे मॅश होत आहे, थोडंसं राहिलेलं आहे, तर आपण याला छानपैकी परत करून घेणार आहे. तर चला हे आपलं मस्तपैकी मॅश होऊन गेलेलं आहे. तर चला त्याला ना छानपैकी थोडंसं मॅश करून घेते, म्हणजे आपल्या एका हातानं होत नाही आहे. तर चला मी ना साईडला परत एक वेळेस ठेवून देत आहे कॅमेरा. तर चला बघू शकता तुम्ही साईडला ना ठेवल्याच्या नंतर मी मस्तपैकी याची प्युरी छानपैकी बनवून घेतलेली आहे. तर मग बघू शकता तुम्ही पेस्ट अशी मस्त आपली पावभाजीची तयार झालेली आहे. इकडं मस्तपैकी कांदाही तयार झालेला आहे. कांदा आता मस्तपैकी ना कांदा तयार होत आहे, त्यामध्ये आपल्याला प्युरी टाकून द्यायची आहे. तर चला मिक्सरची प्युरी आपली पूर्णपैकी टाकून दिलेली आहे. याला ना तेल सोडेपर्यंत छानपैकी फ्राय करून घ्यायचं. फ्राय झाल्याच्या नंतर आपल्याला या यामध्ये मसाले ॲड करून घेणार आहे आपण. याला बारीक गॅसवरती राहू द्यायचं. मीडियम गॅसवरती राहू दिल्याच्या नंतर ना याला खूप छान ना असं मस्त पे टेस्ट पण येते आणि मस्तपैकी ना हे फ्राय होतो आणि टेस्ट पण खूप छान लागते मग, कारण हे ना याला आपल्याला गॅस फास्ट करायचा नाही आहे, मीडियम गॅस ठेवायचा. तर चला बघू शकता तुम्ही मस्तपैकी आपले याला तेल सोडत आहे. तेल सोडल्याच्या नंतर चला बघू शकता तुम्ही परत याला ना थोडा वेळ छानपैकी फ्राय करून घ्यायचं. तर मस्तपैकी हे फ्राय होत आहे. आता ह्यामध्ये ना आपण मसाले ॲड करायचे आहेत. तर चला बघू शकता तुम्ही मस्तपैकी याच्यामध्ये ना मी मिरची टाकून घेतलेली आहे दोन.
तर मिरचीनं फ्राय होऊ द्यायची थोडीशी. तर चला बघू शकता तुम्ही मस्तपैकी मिरची फ्राय होऊ देत आहे थोडा वेळ. फ्राय झाल्याच्या नंतर आपल्याला ना हे बघा छानपैकी फ्राय होत आहे. त्यामध्ये मसाले ॲड करून घ्यायचे. ह्यो पावभाजी मसाला होता आणि ही मिरची पावडर आहे आणि हळदी आहे. तर चला, आणि हे कांदा लसूण मसाला आहे, तर यांना ना खूप छान होती. तर चला हे पूर्णपैकी मसाले मी ॲड करून घेतलेले आहे. आणि याला ना एक जण पकडायला पाहिजे असतं, कारण जर मी मोबाईल नसता पकडला ना तर सगळे कामं मी दोन्हीही हातानं व्यवस्थित करू शकत होते, पण मी ना एकाच हातानं करत होते. तुम्ही बघू शकता माझा ना डाव्या हातात मी मोबाईल पकडलेला आहे आणि उजव्या हातानं मी सर्व काही साहित्य व्यवस्थित करत आहे. तर चला काही चुकलं असलं माझं तर कमेंट करून मला नक्की सांगा. तर चला, तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी ना आपण हे भाज्या याच्यामध्ये ॲड करून घेतलेल्या आहे. याला हलवून घ्यायचं. आपलं जे आपलं जे बाऊल आहे आपला, त्या बाऊलला ना आपल्याला थोडंसं ना बघू शकता तुम्ही मस्तपैकी तयार होत आहे. त्या बाऊलला ना थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे त्या बाऊलमध्ये आपली भाजी जी आहे ना आपण मिश्रण बनवून घेतलेलं तुम्ही बघू शकता. तर असं मस्त मी यामध्ये थोडंसं पाणी टाकून ह्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे पाणी, गरम पाणी होतं ते. तर चला बघू शकता तुम्ही मस्तपैकी आपली पावभाजी तयार होत आहे. तर इतका अप्रतिम आणि खमंग वास येत आहे. तर चला मस्तपैकी असं वाटत आहे की आपण बाहेर कुठेतरी आलेलो आहे आणि खूप चटपटीत असा खमंग वास येत आहे. तर चला मस्तपैकी आपली भाजी शिजत आहे, तोपर्यंत आपण ना पावची पण तयारी करून घेणार आहे. मी तुम्हाला जसे छोटे मोठे पाव भेटतील त्या हिशोबामध्ये तुम्ही वापरू शकता, असं काही नाही आहे. तर चला मीठ टाकायचं राहिलं होतं आपलं, तर भाजी शिजत आल्याच्या नंतर मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मला ना हातानं मीठ लवकर कळतं म्हणून मी हातानं मीठ टाकत आहे. तर चला बघू शकता तुम्ही मस्तपैकी आपण हे तयार करून घेत आहे. तयार करून घेतल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता तर याला एकदम व्यवस्थित आपण त्याला तयार करून घेतलेलं आहे. तर भाजी अशी हलवून झाल्याच्या नंतर भाजी आपली तयार झाली होती. पाव घेतले मी इथं एक पाव घेऊन झाले आणि मस्तपैकी ना इथं बटर आणि तेलही घेतलेलं आहे थोडंसं. तर चला इथं मस्त भाजी तयार झालेली आहे. इथं मी मस्त थोडीशी वरतून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, बटरही टाकून घेतलेलं आहे. तर चला मस्त इकडे तवा ठेवलेला आहे, तव्याला मस्तपैकी ना मी थोडंसं मसाला तेल वगैरे आणि बटर वगैरे टाकलेलं होतं. तर चला बघू शकता तुम्ही तिखट मीठ मसाले वगैरे टाकून घेतलेले आहे. त्यावरती टाकून दिलेला आहे पाव, म्हणजे ना आपला जे पाव आहेत ना ते खूप छान होते. तर तर चला मस्तपैकी आपण तयार करून घेतलेला आहे. आणि हां बघू शकता तुम्ही पावभाजीचा
दम लागला, जोरदार भूक लागली.
आता हे पावभाजी खाऊन लेकरा माझ्या भूक नाही लागणार का?
डिश तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्की करा, कमेंट करून सांगा मला की कशी झाली म्हणून.
कशी बोलती ग तू?
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
काय टाइमपास म्हणत आहे, लेकराला भूक लागली.
तर चला तोपर्यंत बाय बाय.
हो ना ग.